केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा नगर दौरा नुकताच झाला. या दौऱ्यात शहांनी प्रवरानगर व कोपरगावातील सहकारी साखर कारखान्यांच्या कार्यक्रमांना हजेरी लावली. कोपरगावातील देशातील पहिल्या सीएनजी प्रकल्पाचं उद्घाटन केलं. शहांच्या या संपूर्ण दौऱ्यात छाप दिसली ती फक्त विखे घराण्याची. शहा व मुरलीधर मोहोळ हे दोन केंद्रीय मंत्री व महाराष्ट्रातील तिन्ही पक्षप्रमुखांसह अर्धा डझन मंत्रिमंडळाला दोनदा प्रवरानगरला आणणं सोपं काम नव्हतं. विखेंनी या कार्यक्रमाद्वारे त्यांच्यातील ताकद पुन्हा एकदा दाखवून दिली. या दौऱ्यात सगळ्यात जास्त चर्चेतला मुद्दा राहिला तो युवा नेते विवेक कोल्हे यांच्या पुनर्वसनाचा. मात्र तो मुद्दाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लिलया हाताळला. कोल्हेंचं पुनर्वसन होणार यावर शिक्कामोर्तब झालं तरी ते कधी व कुठे होणार हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहिला. आता कोल्हेंना आपल्या पुनर्वसनासाठी विखेंशी जुळवून घ्यावं लागेल अशाही चर्चा सुरू झाल्यात. नेमकं काय चाललंय नगरच्या राजकारणात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याने देशातील पहिला सीएनजी प्रकल्प उभा केला. त्या प्रकल्पाचे उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं. त्यापूर्वी शहांनी प्रवरानगर येथे जाऊन विखेंच्या कारखान्यावरही पूर्णाकृती पुतळ्यांचे उद्घाटन केले. शहांचा हा नगर दौरा महायुतीसाठी बूस्टर डोस ठरला. अमित शहा हे नगरला आले ही एवढीच हॅपनिंग न्यूज नक्कीच नव्हती, तर या दौऱ्यात महायुती व स्वतः विखेंनी पुढच्या पंधरा वीस वर्षांचं राजकारण साधून घेतलं. सहकाराचे चाणक्य म्हणवल्या जाणाऱ्या शरद पवारांच्या हातातून सहकार हळूच हिसकावून घेतला. शहांच्या या दौऱ्याने भाजप व विखेंनी पवारांच्या सहकाराच्या महागुरुपदाच्या खुर्चीला धप्पा दिला. महाराष्ट्रातील साखर उद्योगावर असणारी शरद पवारांची पकड अमित शहांनी ढिली केली हे अनेकांच्या अजूनही लक्षात आले नाही. आपल्या भाषणात अमित शहांनी प्रवरानगर कारखाना हा सहकाराची पंढरी असल्याचा उल्लेख केला. या उल्लेखातच सगळं काही आलं, पण ते विरोधकांना समजलं नाही. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अमित शहांना दोनदा नगर जिल्ह्यात आणले. विखेंची ही खेळी ही त्यांच्या विरोधकांना समजली नाही. शहा दोन दिवसांच्या नगर दौऱ्यात प्रवरानगर व कोपरगाव येथे गेले. नगर जिल्ह्यातील भाजपचे बॉस असणाऱ्या विखेंनी कोपरगावला जात कोल्हेंचं आदरातिथ्य स्वीकारलं. शिवाय कोल्हेंच्या स्टेजवरही पहिल्या रांगेत जागा मिळवली. पालकमंत्री म्हणून आपला कुणासोबतही द्वेष अथवा मत्सर नाही हेच विखेंनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. अंतर्गत मतभेद असलेल्या कोल्हेंच्या कार्यक्रमालाही उपस्थित राहून विखेंनी त्यांच्या विरोधकांना एक वेगळा संदेश दिला. शहांसह इतर मंत्रिमंडळालाही विखे कोपरगावला घेऊन गेले. कोपरगावच्या कार्यक्रमात कोल्हेंच्या पुनर्वसनाचा शब्द अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुन्हा एकदा दिला. एवढंच कशाला, स्वतः अजितदादांनी विधानसभेला त्यांच्या उमेदवाराला केलेल्या मदतीबाबत कोल्हे कुटुंबाचे व संजीवनी उद्योग समूहाचे आभार मानले. कोल्हेंचे स्थानिक विरोधक समजले जाणारे आमदार आशुतोष काळे स्टेजवर असतानाच अजितदादांनी कोल्हेंचे कौतुक केले. जे तुमच्या मनात आहे तेच अमित भाईंच्या मनात आहे, या विषयावर मी जास्त बोलणार नाही, पण तुमच्या मनातलं सगळ्यांच्या ध्यानात आहे असं म्हणत अजितदादांनी कोल्हेंबाबत सकारात्मक धोरण स्पष्ट केले. अजितदादांच्या याच भाषणाचा धागा पकडत फडणवीसांनीही कोल्हेंच्या मनातलं ओठावर आणलं.
फडणवीस म्हणाले की विधानसभा निवडणुकीवेळी महायुती होती. अशा परिस्थितीत स्नेहलताताई, बिपिनदादा व विवेक भैयांना आपण आशुतोष काळे साहेबांना मदत करण्याची विनंती केली. ती त्यांनी अगदी प्रामाणिकपणे पार पाडली. विवेक भैयांच्या प्रामाणिकतेमुळेच कोपरगावात महायुती भक्कमपणे उभी आहे. विवेक भैयांना त्यावेळी आम्ही जे सांगितले ते त्यांनी केलं. आता आम्ही त्यांना जे सांगितलं तेही होईल. आम्ही विसरलेलो नाही, अमित भाईही विसरलेले नाहीत. गाडीत बसल्यावर अमित भाईंनी तुमच्या व स्नेहलता ताईंच्या दिल्ली भेटीची आठवण सांगितली. त्यामुळे तुम्हाला दिलेला शब्द आम्ही नक्कीच पाळू, असा पुनरुच्चार फडणवीसांनी केला. अजितदादा व देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणानंतर कोल्हेंचं पुनर्वसन नक्की होईल हे स्पष्ट झालं. फक्त ते कधी व कसं होईल हे मात्र अनुत्तरित राहिलं. विखे कोल्हेंच्या पुनर्वसनासाठी केंद्रातील व राज्यातील भाजप सकारात्मक आहे, पण माशी नेमकी कुठे शिंकतीये हा प्रश्न विचारला जाऊ लागलाय. चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कोल्हे मायलेकांनी दिल्लीत अमित शहांची भेट घेतली होती. म्हणजेच कोल्हेंना पुनर्वसन करण्याचा शब्द देऊन आता एक वर्ष उलटून गेलंय. परंतु तरीही भाजप कोणत्या क्षणाची वाट पाहतंय हा प्रश्न कोल्हे समर्थकांकडून विचारला जाऊ लागला आहे. खरं तर भाजपला जसे कोल्हेंचे पुनर्वसन करायचे तसेच पुनर्वसन माजी खासदार सुजय विखेंचेही करायचे असल्याच्या चर्चा आहेत. या दोन्ही नेत्यांकडे भाजपचा आश्वासक चेहरा म्हणून पाहिले जाते. त्यामुळे जोपर्यंत मंत्री विखे पुढाकार घेत नाही तोपर्यंत कोल्हेंच्या पुनर्वसनाला मुहूर्त मिळणार नाही असाही एक सूर आहे. कोल्हेंच्या स्टेजवर जाऊन विखेंनी आपण जिल्ह्याचे नाही तर भाजपचेही पालक असल्यावर शिक्कामोर्तब केलंय. त्यामुळे कोल्हेंच्या पुनर्वसनासाठी विखेच मदत करतील अशाही शक्यता आता वाढल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.